कारण मराठा समाज तुमच्याकडे डोळे लावून बसलाय, कुटुंब न्यायाच्या प्रतीक्षेत, देशमुख भैयांचं कुटुंब सगळं दहशतीखाली आहे, त्यांच्या घराला पूर्ण संरक्षण द्या आज. हो, कारण ते घाबरलेले आहेत, दहशतीखाली ते गुंड आहेत. त्यामुळं मुख्यमंत्री साहेब जर ऐकत असतील तर तातडीनं त्यांच्या घराला संरक्षण लावा, त्यांच्या प्रत्येक माणसाला संरक्षण द्या आणि आजीवन द्या. कारण प्रत्येकजण आज राज्यातला माणूस हळहळ करतोय, संतोष भैयाचा इतका क्रूर पद्धतीनं खून करण्यात आलेला, त्यामुळे कोणाला सोडू नका. हे प्रतिक्रिया देतेतच कसं काय? आता कळालं आम्हाला तुमच्या माध्यमातून. प्रतिक्रिया आरोपी कसं काय देतो? त्यासाठी तुम्ही काय ठरवलंय का अंधारातून? तुम्ही काय अंधारातून ठरवलंय का? काय षडयंत्र सापळा रचलाय का तुम्ही? ते जर माणसं मारत सुटलाय, गोरगरिबांचे लेकरं उन्हात पडायला लागले. आज त्या लेकराच्या, देशमुख भैयाच्या लेकराच्या डोक्यावर छत्र नाही राहिलं बापाचं. मग आज मायाचं छत्र धरायचं काम पालक म्हणून फडणवीस साहेबांचं, न्याय देण्याचं काम फडणवीस साहेबांचं आहे. तर आरोपी म्हणतो माझा संबंध नाही. कसं काय संबंध नाही? बाकीचे आरोपी कुठे आहेत आणखीन? हे सगळे आरोपी धरा, हे सगळ्यांचे यांचे कॉल डिटेल चेक करा. ह्यो मारणाऱ्या लोकांशी बोललाय, मारणारे लोक याच्याशी बोललेत का? ह्यो कोणत्या मंत्र्यांशी बोललाय, सरकारशी बोललाय, कोणाशी कोणाशी बोललाय आतापर्यंत? 2-3 महिन्यापासूनचे आजपर्यंतचे सगळे डिटेल काढा त्यांचे. आणि ज्यांनी ज्यांनी पाठबळ दिले हे खून पचवायसाठी त्यांना सगळ्यांना मध्ये घ्या. याच्या सगळे लोक भांडतायत. त्या अंजलीताई दमानिया बसल्यात, तिकडे ते धस बसलेत, तिकडे ते क्षीरसागर आहेत, इकडे सोळुंके आहेत, हे सगळे लोक आणि पुरा राज्यातला मराठा समाज, सगळ्या पक्षातला, सगळ्या जाती धर्माचे लोक रस्त्यावरती आहेत. आणि हा जर अशी प्रतिक्रिया देतोय, मग काय तुम्ही आमची दिशाभूल करायचे ठरवले की काय? आमची दिशाभूल सरकारनं करायची ठरवली? हे बघा मुख्यमंत्री साहेब, यातला एकही माणूस सुटता कामा नाही, सगळे अंडर ट्रायल चालली पाहिजे. मोठमोठाले वकील द्या. एका केसमध्ये संतोष भैयाच्या जास्तीत जास्त वकील द्या. उज्ज्वल निकम साहेबांसारखे असे मोठमोठाले वकील उभा करा. जे कुटुंब मागणी करीन ते करा, आमचंही कोणाचं ऐकू नका. जे कुटुंबाला वाटेल ते मोठाले वकील द्या. पण या केसचा छडा म्हणजे हे जेलमध्ये सडलेच पाहिजे. यातला एकही माणूस सुटला, एकही माणूस सुटला त्या दिवशी राज्य बंद पडलं म्हणून मुख्यमंत्री साहेब समजा.